एखादा व्यक्ती जेव्हा आत्मदहनाचा इशारा देतो, तेही कलेक्टर ऑफिसमध्ये, कलेक्टर ऑफिसच्या पाचव्या मजल्यावर, म्हणजे ज्या ठिकाणी क मान्य कलेक्टर दिवसे साहेब बसतात, अशा ठिकाणी जर का एखादा व्यक्ती आत्मदहनाचा इशारा देत असेल तर तो व्यक्ती किती त्रस्त असेल, त्याच्या त्याच्यावर किती यातना झाल्या असतील, त्याचे किती मोठे प्रॉब्लेम्स असतील. याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आलेलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आणि माझ्यासोबत आहेत मधुकर संजय मधुकर काळे.
संजय मधुर काळे. काळे
तर त्यांनी हा इशारा दिलेला आहे आणि हा इशारा फार गंभीर आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना त्यांना ॲक्च्युली का असा इशारा द्यावा लाग लागतोय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
माझं नाव सांगू? माझं नाव संजय मधुर काळे. मी राहणार पुणे. माझी शेतजमीन माझी शेतजमीन कासुर्डी दौंड तालुका येथे आहे. माझ्या जमिनीमध्ये व माझ्या जमिनीच्या शेजारी असलेल्या जागेत बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन माफिया करत आहेत. याबाबत मी तहसीलदार, कलेक्टर, खन खनिकर्म शाखा, मंत्रालय इथं वारंवार गेली दोन वर्षापासून तक्रार अर्ज करून पाठपुरावा करत आहे. याबाबत आजपर्यंत तहसीलदार यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही आहे.
त्या ठिकाणचे जे काय पोलीस प्रशासन असेल किंवा त्या ठिकाणचे स्थानिक आमदार किंवा जे हे काम करत आहे उत्खननाचं, त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या?
आमदार ह्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमदार ह्याच्यात हस्तक्षेप करतो, कारण त्याचे ते कार्यकर्ते आहेत, ते गौण खनिज उत्खनन करून बेकायदेशीर विकतात, त्याचा मोबदला हे दोघे वाटून घेतात. म्हणून आजपर्यंत आमदाराच्या दबावाखाली तहसीलदार कुठलीही कारवाई करत नाही.
मग या बाबतीत तुम्ही ज्या ज्या विभागामध्ये पत्र दिलेलं आहे त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या?
काहीच नाही प्रतिक्रिया. आजपर्यंत करू करू आश्वासन देत आलेले. मी आमदार अर्जामध्ये आमदाराचा बी उल्लेख केलेला आहे, तरी बी कुणी काय करत नाही आहे.
बरं, मग कधीपासून हे सगळं चालू आहे?
दोन हजार बावीसपासून चालू आहे सगळं.
आणि आता कलेक्टर साहेबांकडे तुम्ही जो जाळून घेण्याचा जो काही इशारा दिलेला आहे तो त्या ठिकाणी काय का दिलेला आहे? कलेक्टर साहेबांचा काय रोल आहे याच्यामध्ये, काय त्यांचं?
कारण क कारण कलेक्टर साहेबांनी वारंवार त्यांना खुलासा मागितला तरी आजपर्यंत कलेक्टरचं बी कुणी ऐकलं नाही, खुलासा बी दिला नाही आहे. आज वर्ष झालेलं आहे. म्हणून मग कलेक्टर साहेबांपाशीच मी आत्मदहन करणार, कारण तिथं करून उपयोग नाही. तिथं उलटे ते लोकच मला मारून टाकतील तहसील कचेरीला, अशी परिस्थिती आत्ता.
मग आता तुम्ही अर्ज दिलेला आहे, मग आता काय तुम्ही पुढे काय करणार आहात?
आता अर्ज दिल्यानंतर मला काल संध्याकाळी सहा वाजता तहसीलदार कार्यालयातून मेसेज आला व्हॉट्सअपवरती. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की तुम्ही सध्या एक पाच दिवसात मला मुदत द्या, त्यामुळे तुमचं आंदोलन स्थगित करा, मी पाच दिवसात कारवाई करतो, असं मला आश्वासन दिलं. त्यामुळे मग काल संध्याकाळी मला येरवडा पोलीस स्टेशन येथे बोलवलं असता मी तसं येरवडा पोलीस स्टेशनला कळवलं आणि माझं आंदोलन पाच दिवसासाठी मी स्थगित ठेवलेलं आहे. पाच दिवसानंतर माझ्यावर काय काही केलं नाही तर मी परत आंदोलन करणार आहे.
तर येरवडा पोलीस स्टेशन तुम्हाला काय म्हणाले?
येरवडा पोलीस स्टेशनमध्ये पहिली हॅरेसमेंट खूप झाली मला, कारण नऊ ते साडे एक वाजेपर्यंत मला निष्कारण बसून ठेवलेलं आहे आणि साहेबांनी नाही तसा दम दिलेला आहे मला की तुला आत टाकल, मग तुम्हाला पंधरा दिवशी चौदा दिवशी पी सी घेईल, असं तसं बरंच काही बोललेले आहेत. तो बी मानसिक त्रास खूप झालेला आहे मला.
म्हणजे नेमकं चौदा दिवसाची पी सीचं काय कारण आहे? म्हणजे एवढे दिवस
काय ते कळलंच नाही. म्हटलं की एवढ्यात मी काय गुन्हा केला की मला तुम्ही बेकायदेशीर अटक टाकणार आणि पी सी घेणार, ते काही सांगू शकत नाही आहे.
कोण होते Yerwada police?
Yerwada police station P I होते. आता पी आयचं नाव आठवना मला, पण पी आय होते ते.
मग आता तुमची काय पुढची भूमिका काय आहे? तुम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आला होता का? काय झालं म्हणजे पुढे काय परिस्थिती काय आहे?
आणि मला तिथं काही करायचं नाही असं नोटीस दिलेली आहे कलेक्टर ऑफिस परिसरात.
साहेब तिकडं बघा ना.
परत कलेक्टर ऑफिस परिसरात मला काही करायचं नाही अशी नोटीस दिलेली आहे. त्यामुळं मी माझं लेखी म्हणणं दिल्यामुळे मी आज कुठलंही काही करत नाही आहे. माझं आंदोलन हे स्थगित केलेलं आहे आणि मी आता ते सगळे कागदपत्र परत मागवणार की मला कुठल्या प्रकारे गुन्हा दाखल करणार होते याबाबतचा माहिती अधिकारी करून अर्ज मागणार होतो. आणि ह्या आधी बी खूप माहिती अधिकारी केलेले आहेत मी, तहसीलदार, प्रांत, मंडलाधिकारी सगळ्यांनी, पण त्याच्यापर्यंत आजपर्यंत मला चारशे अर्ज करून बी कुठलंही उत्तर दिले नाही. राज्य माहिती अधिकारी खास मोहिमेअंतर्गत एकशे आठ प्रकरणाची सुनावणी घेऊन निकाल दिला तरी बी कुठल्याही पर्यंत निकाल आज निकालाच्या आदेशाप्रमाणे आजपर्यंत कुठलीही माहिती दिली नाही. असं दडपणाखाली आणि आज दबावाखाली आमदारच्या आजपर्यंत सगळं चाललेलं आहे.
या बाबतीत तुमच्याकडे कोणते कोणते कागदपत्र आहेत आणि त्याच्यामध्ये काय उल्लेख आहे?
माझ्याकडे पूर्ण सगळे कागदपत्र आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते फोटो बिटो सगळे उत्खननाचे याबाबतचे जेवढे आहेत तेवढे सगळे कागदपत्र, अर्ज आहे सगळे, खूप कमीत कमी पोतभर भरेल एवढे कागदपत्र दोन वर्षाचे माझ्याकडं असे खूप फोटो आहेत आणि अर्ज बी आहेत आणि आदेश बी आहेत सर्व काही
फोटो व्यवस्थित दाखवा एक एक.
असे सगळे आहेत फोटो. हे बघा फोटो, हे उत्खननाचे फोटो, हे गुगल मॅपवरनं काढलेले फोटो आहेत सगळे. हे जे सी बी ट्रॅक्टरचे बी फोटो आहेत, हे गुगल मॅपचे फोटो आहेत, हा ट्रॅक्टरचा जी सी पोकलॅनचा फोटो आहेत, डंपरचे फोटो आहेत, हे जे जी सी पीचे फोटो आहेत, हे परत जी सी बी आहे, ट्रॅक्टर आहे, सगळ्यांचा फोटो, असे बरेच काही फोटो आहेत. खूप फोटो आहेत दाखवण्याजोगी माझ्याकडं. आणि काय काय फोटो असे आहेत की ते गुगलवरनं काढलेले आहेत, ते बी आहेत माझ्याकडं. आणि ह्या बाबतीमध्ये आहे ना,
हे तिकडं ठेवा, फोटो तिकडं ठेवा.
ह्या बाबतीमध्ये आहे ना, मग तलाठीला व्हॉट्सअपवरती गुगलवरनं काढलेले फोटो, मेसेज हे भरपूर प्रमाणात आहे माझ्याकडे. हा एवढा मोठा गठ्ठा आहे. तहसीलदारला बी पाठवलेले काय असे व्हॉट्सअपवरती आहेत, मंडल अधिकारीला पाठवलेले आहेत, प्रांत साहेबांना बी पाठवलेले, असे बरेच काही माझ्याकडे सगळे पुरावे भरपूर आहेत.
मंडल
मंडल अधिकाऱ्याला बी पाठवलेले आहेत.
मंडल अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
मंडल अधिकाऱ्यांनी तहसीलदाराकडनं अर्ज आलेले की जागेवर जाऊन स्थळ पाहणी करा. आजपर्यंत मंडल अधिकाऱ्यांनी कुठलीही स्थळ पाहणी केली नाही. सगळे अर्ज कचऱ्यात टाकून दिलेले आहेत.
आणखी कोणते कोणते पेपर दाखवा ना, तिकडे ठेवा जे दाखवलेले.
आणि हा हा आत्मदहनाचा एक अर्ज दिला होता, तो बी एक जिल्हाधिकाऱ्याला, उपअधीक्षकला, हे तहसीलदाराला, हे जिल्हा अधीक्षकचे असे भरपूर अर्ज आहेत. आणि आत्मदहनाबाबत मी राष्ट्रपतीपासनं पंतप्रधान सगळ्यांना दिलेले रजिस्टर पोस्टाने पाठवलेले ह्या पावत्या आहेत. एकोणीस जणांना रजिस्टर पोस्टाने पाठवलेले आहेत.
कोणाकोणाला पाठवलं?
राष्ट्रपती, मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि आपलं राज्य माहिती आयुक्त आणि चौकी उपसचिव, सचिव आणि उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्र पंतप्रधान आणि आणि तुमचे हे मुख्य उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट ह्या सगळ्यांना पाठवलेले माझ्याकडे पोच आहेत.
तुमच्या किती किती जागेचा त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्या जागे वाचून तुम्हाला काय त्रास होतोय?
माझे माझ्या कारण ते उत्खनन करून माझ्या जागेत टाकून माझ्या जागे बी अतिक्रमण केलेले हे सिद्ध झालेले आहे. अतिक्रमण सिद्ध केले याबाबत ते पुरावे, नकाशे सर्व काही माझ्याकडे आहेत. आणि हे कमीत कमी ना दोनशे गट नंबर दोनशे तीन अब्लिक दोनमध्ये कमीत कमी वीस हजार ब्रास काढले, त्यातलं दहा एक हजार ब्रास त्यांनी विकलं आहे. याच्याबद्दल कुठेही काहीच नाही आहे. पुरावे देऊन सुद्धा कुठलीच कारवाई करत नाही आहे.
तुम्हाला काय
शासनाचा खूप मोठा ह्याच्यात महसूल बुडालेला आहे.
तुम्हाला ह्यापासून काय त्रास?
यापासून माझ्या माझ्या जमिनीला धोका आहे. माझी वैतागलो जमीन मला करून देत नाही आहे, कारण माझ्या जमिनीचं अतिक्रमण केलं आहे मुरुम दगड टाकून, जी सी पी जाऊन, पोकलान जाऊन
शेती करता येत नाही,
शेती करता येत नाही, असं खूप काही आहे. वैतागून कालांतरात मला शेती विकायला भाग पाडतील असं झालेलं आहे.
उत्पन्न नाही
उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे माझी हानी, गरीब हानी होती आहे, पैसे नाही आहे, काय करावं. त्यामुळं मी शेवटचं पाऊल आत्महत्या करायचं घेतलेलं आहे.
आहे. कोण कोण आहे घरी तुमच्या? कोण कोण आहे?
आई आणि मुलगा आहे. आपलं आई आपलं आई तर नाही आहे, बाई बायको आणि मुलगा असतो मी.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं जे होईल ते बघता येईल, आता किती दिवस सहन करायचं, ते बी वैतागलेलं आहे या सगळ्या प्रकरणाला.
तुम्ही दौंडचे आमदार असतील किंवा नगरसेवक किंवा तिकडचे पत्रकार यांना यांच्याशी संपर्क साधला का?
नाही,
तुमची जी तुमची जी समस्या आहे ती त्यांना सांगितली का?
आमदाराशी संपर्क साध
त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया आली?
आमदारच ह्याच्यात सपोर्ट करतो, तर आमदाराला काय सांगायचं आहे? आमदार म्हणतो हे तहसीलदारला आमदारांनी सांगितलं कुठलीही कारवाई करायची नाही माझ्या कार्यकर्त्यांवरती, त्यामुळे कुणीही काय करत नाही आहे. आणि तिथल्या पत्रकाराला विचारले असते तो स्थानिक पत्रकार असेल ते म्हणते मी आमदाराच्या विरुद्ध कुठलंही काय करणार नाही आहे, आणि स्थानिक असल्यामुळे ते करत नाही आहे.
मग आता पुढची भूमिका काय आहे तुमची, आता काय करणार?
तर मला पाच पाच दिवसाची त तहसीलदारांनी मुदत दिलेली आहे, तर पाच दिवस मी वाट बघेल. पाच दिवसानंतर झाले तर मी परत तोच टोकाची भूमिका घेणार आहे आत्मदहनाची, कारण मी आता खूप वैतागलेलो आहे.
तर अशा प्रकारे पोलीस प्रशासन आणि राजकीय दबावाखाली यांना जर का एवढा त्रास सहन करावा लागत असेल तर सामान्य जनता कुठे जाणार, हा एक खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. वारंवार वारंवार पत्रव्यवहार, भेट देऊन सुद्धा हे प्रशासन किंवा पोलीस किंवा राजकीय मंडळी जर का यामध्ये लक्ष घालत नसेल, या उलट उलट कारवाई करत असेल तर मग हा एक खूप मोठा प्रश्न आहे की या भारतामध्ये संविधानाच्या आधारावर लोकशाही आहे की नाही आणि शासन प्रशासन नेमकं काय करतं आहे, हा एक खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि संजय काळे साहेब यां यां यांचा जर काय यांनी जर यांना का जर जर काय बरं वाईट झालं तर याला कोण जबाबदार असणार आहे? म्हणजे यांचं कुटुंब एक शेतकरी कुटुंब आहे आणि शेतकरी हा राजा असतो. शेतकरी हा आपल्या भारताला जगवणारा असतो, लोकांना जगवणारा लोकांना जगवणारा असतो. जर का शेतकऱ्यावर जर का असं मोठं संकट येत असेल तर ही एक या देशासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. पुण्यासारख्या ठिकाणी असं घडत असेल तर हे पुणे कुठल्या दिशेला चाललेलं आहे? आपण बघतो की बऱ्याच घटना या पुण्यामध्ये घडत आहेत, तरीसुद्धा शासन प्रशासन निर्धास्त बसलेलं आहे आणि कुठल्याही कारवाई करत नाही. त्यामुळं या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य पुढे काय होणार हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी.